आमच्या घरी बैलाचा व्यवहार केला होता त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी जी उरलेली रक्कम आहे तीला बोलावली होती त्याच्यामुळे आम्ही गुरुवारी सरांना अगोदर त्यांनी दुपारी बोलवलं होतं पण त्यांनी काही ती रक्कम दिली नाही तर ते म्हणले स्टॅम्प पेपरवरती सही करा तर सर जर रक्कम दिल्याशिवाय स्टॅम्प पेपरवरती सही करणार नाही त्याच्यानंतर त्यांनी थोडं बाहेर येऊन सरांना धमकावलं की आमच्या घरी आमच्यावर सही करता का तिथून सर निघून आले त्याच्यानंतर त्यांनी संध्याकाळी आम्हाला स्वतःहून फोन केला की सर तुम्ही आमच्या निवासस्थानी या निमूक मध्ये तुम्हाला काय असेल ती रक्कम उरलेली देतो तर त्यांनी आम्हाला संध्याकाळी नऊ वाजता तिथं बोलवलं त्यांच्या निवासस्थानी तरी पण आम्ही लोण मधून माघारी यायचं म्हटलं आम्ही संध्याकाळी नको म्हटलं तर त्यांनी स्वतःहून स्वतः फोन केला की सर या तुम्ही काय असाल पण आपण तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी गेल्यानंतर थोडं बातचीत केली तर सर परत काय बोलले तुम्ही जेवढी रक्कम दिली की तुम्ही माघारी घ्या नसेल तुम्हाला तर आमचा रिटर्न माघारी करा तेवढं बोलून त्यांना रागाला त्यांनी दोन दोन फोन केले कोण खाली माणसं थांबलेलं त्यांना फोन करून बोलून घेतलं वरती आणि एक जणांना फोन केला भाऊ होता भावाला फोन करून त्यांनी बोलून घेतलं ये रे आलं या गाव करतोय तर आम्ही ते म्हणलं आम्हाला हा वाद घालायचा नाही भैया तुम्ही उद्या पैसे द्या अकरा बारा वाजेपर्यंत भयाबर म्हणले हो देतो तुम्हाला उद्या अकरा बारा वाजेपर्यंत द्या तुम्ही तिथून आम्ही गाडी पशी गेलो तेवढंच त्यांचा भाऊ तिकडून आला पळत आणि ती माणसं पण आली ज्या आली मारण्यासाठी ती आली आम्ही मी दरवाजा उघडून पलीकडच्या साईडला सर गाडीत बसेपर्यंत पर्यंत त्यांचा भैयाना तशी दिसते त्यांचा भावाला एकून तो पण भैया पळत आले सरांच्या अंगावर पाठी घेऊन तो पर्यंत त्यांच्या भावानी ती पिस्तूर होती ती डायरेक्ट सरांच्या डोक्यावर गुळ घालत माझ्या समोर माझ्या समोर त्यांनी खूप मड्डा न्याय केला न्याय भेटलाच पाहिजे आज माणूस इथे नाहीये पण तो काकडे अटक झालीच पाहिजे शिक्षा झालीच पाहिजे त्यांनी साधा हात पण त्यांना उचलताना गाडीत बसव खर त्यांनी लात नाही टाकायला त्यांना आत गाडीत त्यांना पाठी झालीच पाहिजे काकड्यांची जी फॅमिली आहे ना ती राजकारण दबाव खाली आहे त्याच्यामुळे ते आमच्या राज्यात दबाव आणत आहेत आणि माझी महाराष्ट्रातील गृहमंत्री मुख्यमंत्री यांना विनंती आहे की तुम्ही याच्यात लक्ष दिलं पाहिजे कारण की मला व माझ्या माझ्या मुली मुलीसमोर त्यांनी त्याच्या वडिलांना गोळी घातले त्याच्यामुळे आमच्या पण जीवाला धोका आहे त्यांच्यापासून त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे ज्या ठिकाणी ही घटना घडली सरांवरती गोळीबार झाला त्यावेळेस सरांच्या हातात एक बॅग होती त्याच्यामध्ये थोडेफार पैसे व माता गळ्यातला सहा तोळ्याचा घंटे आणि मोबाईल त्या बॅगमध्ये मध्ये तेव्हा जशी सरांना गोळी लागली तशी सर खाली पडले ती बॅग तिथंच पडलेली आहे आम्ही सरांना टाकून टाउ परत आम्ही त्यांना विचारलं बॅग आहे का तर तिथून ती बॅग गायब झाली होती त्यांनी आम्हाला सांगितलं की बॅग वगैरे काही नव्हतं पण ती बॅग सरांच्या हातातच होती कारण की बाळ माझ्याजवळ होत सरांनी ती बॅग घेतली होती त्याच्यामुळे बॅग सरांच्या हातातून तिथंच पडलेली माझे अभिजित एकनाथ निंबाळकर रणजित निंबाळकर सरांचा लहान भाऊ आहे मी जो काल प्रकरण झालं माझ्या भावाचा जो फोन केला यांना पाठीमागे हल्ला करून एकट्याला निवांत बोलवून त्यांना गौतम काकडीने जो काय कट केलं याबद्दल महाराष्ट्र शासन आणि देशाचे आपले गृहमंत्री यांना एकच निवेदन करतो की यामध्ये राजकीय पक्षाचा दबाव येत आहे त्यामध्ये तुम्ही पूर्णपणे लक्ष देऊन आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे तेवढीच मी विनंती करतो आम्हाला जर न्याय लवकर नाही मिळाला तर आम्ही मंत्रालयाच्या समोर येऊन आंदोलन करू आम्हाला मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही राहणार आमच्या कुटुंबाचा धोका अजूनही टाळलेला नाही आमच्या कुटुंबाला पूर्णपणे त्यांच्यापासून पूर्ण धोका आहे आणि जर असं काही झालंच तर मंत्रालय समोर येऊन आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काही पर्याय राहणार नाही गुरुवारी जो प्रकार काढला गौतम